नमस्कार, मी लेखा सरवटे. आज 27 फेब्रुवारी म्हणजे मराठी भाषा दिन. मराठी भाषेचं सौंदर्य हे अवर्णनीय आहे आणि याच सौंदर्यात भर घालतात ते म्हणजे अलंकार. उत्प्रेक्षा अलंकार, चेतन गुणोक्ती अलंकार यासारखे अनेक अलंकार आहेत. पण आज आपण बघणार आहोत अनुप्रास अलंकाराची काही उदाहरणं. सुरुवातीला सगळ्यांना माहिती असणारी काही अनुप्रास अलंकाराची उदाहरणं सांगते. पहिलं, कमला काकूंनी कमलाकर काकांचे कामाचे कागद कपाटातून काढून कात्रीने कराकरा कापले. दुसरं, कळलेलं कळलं हे कळलेल्याला कळवलं की कळवलेलं कळलं हे कळलेल्याला कळेल. न कळलेलं कळण्यासाठी कळलेल्याला कळवलं की कळलेल्याला कळलेलं न कळलेल्याला कळेल. कळलं तर कळवा. आणि तिसरं, फडकं मळकं मडकंही मळकं. मळक्या फडक्याने मळक्या मडक्याला पुसायला जावं तर मळक्या फडक्याची मळ ही मळक्या मडक्याला आणि मळक्या मडक्याची मळ ही मळक्या फडक्याला. आता मराठी भाषेमध्ये एकूण 36 व्यंजन आहेत. यापैकी य, ङ, ण, ळ, क्ष, ज्ञ आणि श, षटकोनातला श ही 7 व्यंजनं वगळता उरलेल्या 29 व्यंजनांपासून अनुप्रास अलंकाराची काही उदाहरणं मी सादर करणार आहे. चला तर सुरुवात करू. क, कुहू कुहू करणाऱ्या कर्णमधुर काळ्या कुळकुळीत कोकिळेने काव काव करणाऱ्या कर्णकटू काळ्या कुट्ट कावळ्याची कीव केली. ख, खोट्यांच्या खादाड खारीने खोलीतल्या खोट्यांच्या खानदानी खुर्चीखाली खलबत्त्यात खाल्लेली खमंग खसखस खरंच खाल्ली. ग, गोबऱ्या गालाच्या गोंडस गुड्डूने गोल गुळगुळीत गच्चीवर गुलाबी गाडीत गोड गोड गमतीशीर गाणी गायली. घ, घुबडाला घाबरून घुशीने घारू अण्णा घाणेकरांच्या घरात घुसून घासलेल्या घमेल्यावरून घसरून घोळ घातला. च, चलाक चिचुंद्री चंपुताईंच्या चुलीवरचा चहा चाखून चांदीच्या चकचकीत चमच्यातली चटकदार चटणी चाटून चुरचुरीत चिवडा चमचमीत चकली चाखून चटईवरच्या चादरीवर चढून चंपुताईंना चावली. छ, छत्र्यांच्या छबूने छतावर छत्रीखाली छोटेसे छान छान छायाचित्र छापले. ज, जेजुरीची जत्रा जहाजाने जिराडला जाऊन जिराडच्या जिजाईकडे जेवून जपमाळ जपायला जणू जोशीकडे जमली. झ, झगडेवाडीचा झगडोजी झाडाच्या झावळीखाली झाकलेली झोपडी झाडूने झाडून झोपला. ट, टकल्यांच्या टिनूने टवटवीत टरबुजाला टोकदार टाचणीच्या टोकाने टचकन टोचून टाकीत टाकले. ठ, ठाकूरद्वारच्या ठिंगण्या ठमाकाकूंच्या ठसठशीत ठकीने ठाण्याच्या ठोंब्या ठणठणीत ठगाला ठसक्यात ठणकावले. ड, डहाळीवरचा डोकेबाज डोमकावळा डोहात डुंबून डुलत डुलत डौलाने डाळीच्या डब्यात डोकावला. ढ, ढालगस ढोलूने ढमाबाईंच्या ढम्याला ढोपराने ढोकळ्याच्या ढिगामागे ढकलले. त, तुळजापूरच्या तुळपुळ्यांच्या तुळसाने ताजी तुकतुकीत तोंडली तांबड्या तराजूने तोलून तापलेल्या तेलात तळली. थ, थंडीमध्ये थरथरत थेरगावच्या थोरल्या थत्ते काकू थोडे थोडे थालीपीठ थाळीत थापून थकल्या. द, दातांच्या दवाखान्यातला दाढीवाला दिनू दिल्लीच्या दोघांना दूर दूरची 10 दिशांची दिव्यांची दुकाने दाखवून दमला. ध, धायरीचे धाडसी धडधाकट धोंडोपंत धोडपकर धो धो धबधब्याखाली धोंड्याला धडकून धडपडले. न, नीरा नदीकाठच्या नोवळतीच्या नाकेला ननुबाई नानिवडेकरांनी नेटस नेटक्या नातीकडे निळी नक्षीदार नऊवारी नेली.
प. पेरूच्या पानातून पडलेल्या पोपटी पंखाच्या पोपटाच्या पिल्लाला पपलू पाचापूरकरने पटकन पितळी पिंपातले पाणी पळीने पाजले. फ. फाजील फुलवाने फळीवरचा फुकटचा फुटका फोन फाल्गुनला फसवून फडताळात फेकला. ब. बाजूच्या बोळातल्या बडबड्या बबलूच्या बैठ्या बंगल्यामागच्या बगीचात बेधडक बिनाने बिनधास्तपणे बकरीला बकुळीजवळच्या बाकाला बांधून बघितले. भ. भित्र्या भागुबाईने भुणभुण्या भालूच्या भुकेल्या भाचीला भेंडीची भाजी भरीत भाकरी भराभरा भरवली. म. मधूच्या माजघरातील मोदक पात्रातील मोदक मनीमाऊने मधल्यामध्ये मजेत मटामटा मटकावले. य. यमुनाकाठच्या यमीने येवलेंकडे यवतेश्वरहून यवतमाळला येण्याचे योजिले. र. रामपूरचा राजाराम रामपूरच्या राजवाड्यातील रत्नजडित रंगमहाली रम्य रात्री राजेश्री रागाच्या रियाजात रमला. ल. लेल्यांची ललिता लामण तिवावरचा लुकलुकता लोलक लांबून लब्बाड ललूच्या लाल लिफाफ्यात लपवू लागली. व. वैद्यांच्या विद्याने वैद्यांच्या विनूच्या वाढत्या वाढदिवसाला वाटोळे वाटीतून विकतच्या वाफेची वाटली डाळ वाटली. श. शहाण्या शहामृगाने शहारत शहारत शिडीखालची शेकोटी शोधून शांतपणे शेकोटीवर शेपूट शेकली. स. सान्यांच्या सोनूने सान्यांच्या सोन्याला सुंदर सोनेरी सायकलवरून सकाळी 7:30ला सारसबागेजवळच्या संगीत सभेत सोडले. ह. हुरडा हाणल्यावर हनुमंतरावांनी हा हा ही ही हसत हसत हरीच्या हातून हलवा हिसकावून दडला. धन्यवाद.